आलिंगन घडे आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीर्थे पर्वकाळ तीर्थे पर्वकाळ अवघे पायापे सकळ, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तुका म्हणे देवा तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. नमो विठ्ठला राजिया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडरीका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम
दयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारो न्याता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभावी. कैका जनार्दनी तुमचा मिदास, त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरण शरण एकनाथा, पायी माता ठेविला, नका पाहो गुणदोष, झालो दास पायाचा. राजयोगी ब्रह्मज्ञानी वनिवस्ती केली, विठ्ठलासी शरणांगती चरणी, जागा मागितली चरणी, जागा मागितली, चरणाखाली घेऊन समाधी, अवतार संपविला. नमस्कार माझा श्री सद्गुरु भगवान बाबाला, सद्गुरु भगवान बाबाला शरण शरण.
हनुमंता तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता. हे शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. साये भक्ती त्यांच्या वाट सावल्यास वाट.
आलिंगन घडे मोक्षे सायुज्यता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. असो, आज या पवित्र नगरीमध्ये पवित्र पावन अशा हनुमानजीच्या दरबारामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पहिले. नाही बापा हो, पहिल्या वर्षाची सुरुवात इतकी धुमधडाक्यात होईल असं वाटत नाही आम्हाला. तारीख घेताना म्हणले पहिलंच वर्ष आहे, पण इतकं धुमधडाक्यात होईल असं वाटत नाही. असं आलं की मन भरून गेलं बघा. गेले वीस वर्षे या तुमच्या नगरीमध्ये मी भावार्थ रामायण सांगायची सेवा केली उपळीमध्ये. एक वर्ष माझ्या तब्येतीमुळं काही अडचणीमुळं मी येऊ शकलो नाही, पण आता तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा माझं काहीतरी भाग्यच आहे, त्याच्यामुळं तुमच्या दर्शनाचा मला योग मिळाला. धन्याज दीन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शिन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे न कदा न सोडावे चरण त्यांचे. अशी अवस्था आहे. पहिल्या वर्षामध्ये असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, भावार्थ रामायणाची कथा, माझ्याकडे तर शब्दच कमी पडले पाटील बोलायला, खरंच इतका भावूक झालो मी. मागे एक वेळेस आलो होतो इथं लग्नाला, आणि मागे एक तिथं लग्नाला जाताना एकदा इथं आलो होतो. पण कसं आहे बघा, जी परमार्थाची बीज रुजलेली असतात का, का भूमीचे मार्द सांगे कोमाची लवलवा, नाना आचार गौरव भोलेनाथ. जमिनीमध्ये पीक बघितल्यावर जमीन बरडी का काळी ही सांगायची गरज नाही. आता हे वातावरण बघून किती लोक परमार्थिक आहेत याचं अनुमान कॅल्क्युलेशन लावायची गरज नाही. पहिलं वर्ष आहे, पुन्हा पहिल्या वर्षातली चौथ्या दिवसाची, चौथ्याच का चौथ्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि मी या सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय, महाराष्ट्राचंच नाही तर आपल्या भारताचं वैभव, वैराग्याचं वैभव सर्व जगाला ज्यांनी मोफत उपदेश केला, मोफत, संसाराचा विचार केला नाही, जाळोनी संसारात बैसलो अंगणी. अरे संसार तर कोणी बी करताय, मी करतोय, तुम्ही करता, सगळेच करतात. संसार केल्यानं माणूस अमर होत नाही. अमर जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. मला असं सांगा, पैसे कमविणाराचे कुठं मंदिर आहेत का? पैसे कमविणाराचे आहेत बाबा. काय सुंदर तुम्ही गायन काम केलं आमचे केशव महाराज गंगाखेडकर. मला वाटतंय तुमच्या काय भूमीमध्येच हे का बाबा, आमच्या गोदावरी ताई बी तुमच्या जवळच्याच, आणि आमचे ते काकडा म्हणणारे तुमच्या जवळचेच, काय नाव त्यांचं, दिगंबर बुवा आणि काशीराम बुवा गेले. हा, कसं असतंय, सहवासामध्ये माणूस घडतं. बाबा आपलं गाव केकनवाडी, केकनवाडी, मग केकनवाडीला तर ओळख आहे का नाही? मी असतो ना केकनवाडीला दरवर्षी सप्त्याला. असं आहे का? बरं बरं बरं. तुम्ही सर्व माझे मायबाप. खऱ्यानंच मी कीर्तन मला येत नाही, मला भावार्थ रामायण चांगलं येतं बघा बाबा, येतं म्हणजे मीच म्हणतोय, पण कीर्तनातला अभ्यास काय नाही. पण आता कसं आहे, सेवके करावे सांगितले काम, येत नाही तरी कुणी मला रोज झोपू देत नाही, ती बी अडचण आहे. आणि वैराग्याचे महामेरू तुकोबाराय यांचा हा अभंग आहे. त्यांनी या अभंगामध्ये फक्त संताची संगती मागितली, संताचं दर्शन मागितलं, संताचं आलिंगन मागितलं, संताजवळ सर्व काही आहे हेच मागितलं. माणसाला आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर मायबाप हो, फक्त परमार्थात उद्धार होऊ शकतो. कितीही कमवा, काही बी करा, मी बी कमवतोय, तुम्हीही कमवा, पैशाशिवाय तर माणसाला किंमत नाही. पण शेवटी संग येणारं धन म्हणजे एकच आहे, परमार्थ महा धन, जोडी देवाचे शरण, वावया जतन ही उपाय लाभाचे. अरे उद्धार करून घ्यायचा.
या जन्मामध्येच उद्धार करता येत आहे, बाकीच्या चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये उद्धार करता येत नाही. कोणत्या कोणत्या याच्यामध्ये करता येत आहे? केले होते देवे दिला देह भजना गोमटा. देवाने हे मॉडेल दिलंय का? उद्धार करून घेण्यासाठी दिलं, पुन्हा नाही. पण उद्धार करायला काय लागतंय? काय लागत नाही. सप्ताह करायला पैसा लागतो, महाराज आणायला महाराजाला पैसा लागतो, पण आपली आपण काहीच लागत नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. आणि देवाचं नाव घ्या, भुकेल्याला अन्न द्या आणि संगत चांगल्याची करा. एकदा जर जीवनात माणसाची संगत आउटसाईडला गेली का, तेलगावच्या चौकातून एकदा नवीन ड्रायव्हर परळीला जाण्याच्या ऐवजी माजलगावला गेला, परभणी शिवी त्याला सुधरतच नाही. निरवड सांगायला नाही. आपल्या जीवनाचा टर्न एक वेळेस आउटसाईडला गेला गेला गेला, पुन्हा महागारी यायला. तरी बी काही जाणकार एखाद्या वेळेस तेलगावच्या चौकातून बीडला जायचं म्हणून गाडी गप्पुने वळली, बीडला जायचं म्हणून माजलगावच्या गाडीतच घुसलो आणि गाडी पुढे गेल्या गेल्या तरी उतराव ना, गाडी जरा तेलगाव सोडले तरी माणसानं उतरायला पाहिजे ना, पण काही ते बघतच नाही. कंडक्टरकडे बघणार, इकडे बघणार, तिकीट द्या म्हणणार, तवर पात्रूच्या पुढे गाडी गेली. मला आपलं सांगायचंय, आपलं आपला जरी रस्ता चुकला असला आपला कुणाच्या नादानं, कुणाच्या संगतीनं, कुणाला व्यसन लागला असेल, कुणाला काय लागला असेल, कुणाला काय लागला असेल, पण ताबडतोब माणसानं शहाणा व्हावा. आणि शहाणं झाल्याच्या नंतर आता काही लोक काय म्हणते महाराज बरं का की नाही बाबा मी आतापर्यंत काय नाही करू नाही ते केलंय, खाऊ नाही ते खाल्लंय, पिऊ नाही ते केलंय, आणि आता एवढे मोठे तुळशीच्या माळा घालून आपल्याला कुणी काय लय चांगलं म्हणणार आहे का?
माझे झाले पाहून
माग काय झालंय कुणीच बघायचं नाही. कुणीही आईच्या पोटातून येताना टाळण विना घेऊन आलेला नाही. कुणी जेवढे साधू संत झाले, मोठे मोठे झाले, योगी महानुभव सगळे झाले, पण आल्याच्या नंतर संगतीनं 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 उद्धार करून अर्धा क्षण घडता संताची संगती तेने होय शांती महत्पापा संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिके नाही तिथे.
संतांचे संग महत्व व्यसन
अरे संगत चांगल्याची करायची. एकट्यानं परमार्थ केलेला तिथवर तिथपर्यंत जाऊ शकत नाही. चला आपल्याला कधी कोर्टात केस लढवायची आहे, आपण अतिबुद्धिवान आहे तरी सुद्धा आपण आपली बाजू मांडू शकत, आपल्याला तिथं वकीलच लावावा लागतो. जेच कोण फैसला घेण्यासाठी आपल्याला जसा वकील लावावा लागतो तसा देव आपला करण्यासाठी साधूच्या शरणांगती, साधूची संगती केल्याशिवाय आपण देवापर्यंत पोहोचू शकत नाही. मनोमार्गे गेला तो तेथे चिमुखला, हरिपाठी स्थिरावला, तोची संताचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथे.
मार्ग संत
संताबीन प्राप्ती नाही. ऐसे चार वेद, सहा, अठरा पुराण. आता त्याचा टाइमच आहे, त्याचं ते पडणार. चालू आपलं आपलं बघू. वेदाला सुद्धा कळलं नाही. जे मनोबा गेला, मी सांगितलं ना, वेद नाही नाही कळला अंत पारजाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदाला कळणार आहे, कुणाला नाही. श्रुती नेती नेती बस.